श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात? बरे आहात का? मग चला तर मग आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि गावाकडचे लातूरचे छान छान व्हिडिओ बघत राहा. आणि आज बघा मी सोमवार सोडण्यासाठी काय बनवले आहे स्वयंपाक. चला हे बघा, सकाळी दीदी मस्त आणि छान रांगोळी काढत आहे. किती सुंदर डिझाईन काढली आहे बघा. तिला ब भरपूर वेळेस बक्षीस पण मिळाले आहे. तिकडं मी झाडून काढून रोज सकाळी कबूतर चिमण्या आले म्हणजे त्यांच्यासाठी तांदूळ, थोडेसे ज्वारी, तीळ, असं बाजरी थोडी थोडी रोज टाकत राहते हो. आणि ते रोज खात राहतात. मी सकाळी उठल्या उठल्या अगोदर झाडून काढून पक्ष्यांना चारा टाकून नंतरच घरातलं काम उरकते हो. हे बघा, एकदम फ्रेश वातावरण आहे, मस्त शांत एकदम. कुणाचं एक नाही दोन नाही काय नाही. आणि इकडं दीदी छान रांगोळी काढली आहे बघा. कलर भरायचं काम करते आता. रांगोळ झाली आहे, साईडचे ते हे काढायले डिझाईन, गाईचे पाय आहेत ते. रांगोळ काढलं की ते गाईचे पाय काढावंच लागतंय बाजूला, सगळ्यांनी तसंच काढायचं. आणि रोज सकाळी मीच काढते रांगोळ. आता साक्षी दिदी आली आहे लातूरून, त्याच्यामुळं तिनं काढत आहे रांगोळ. पण खूप छान छान डिझाईन येतात तिला हातावर पण मेहंदीचे. हे काय बघा, हे दारावर आले होते पॉकेट आत्ता. हे शेंगदाणे आहेत, शंभर रुपये किलो दिले आता. हे ओवा आहेत, हे दहा रुपयाचे आहेत एवढं पॉकेट. आणि हे पत्ता मसाला, हे पण दहा रुपये. आणि हे काळं मिरच आहे, हो का मसाला, हे पन्नास रुपयाला दिलेला आहे, पाव किलो आहे म्हण हे. आणि हे जिरे आहेत, हे जिरे बघा, जिरे पण पन्नास रुपयाचेच आहेत. पन्नास रुपयाला अर्धा पाव.
एवढं घेतले मी बघा छानपैकी मस्त. हे सगळ्याचे बघा किती झाले, हे शंभर, हे पन्नास, हे पन्नास, दोनशे, हे दहा आणि दहा वीस, दोनशे वीस रुपये झाले. बरं मिळालं का नाही सांगा बरं, कमेंट कमेंट करून सांगा. बघा किती मस्त छानपैकी दीदीनं देवपूजा करून घेतली आहे. हो का, इकडं धूप वगैरे लावली आहे. इथं आपले स्वामी समर्थ आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा किती मस्त छान भाजी केली मी. हे तुरीच्या डाळीचं कन्हेर आहे आणि पत्तागोबी आहे, दोन्ही मिक्स करून सुकी भाजी करायली. छानपैकी सोमवार सोडण्यासाठी थोडं पाणी टाकून घेते आता. बघा किती छान मस्तपैकी सुकी भाजी बनवलेली. हे बघा इथं छानपैकी असा शिरा बनवून घेतली आहे साजूक तुपाचा. परत इथं चपाती आहे गरम गरम मस्त छान मऊसूत. परत इथं पापड घेतले तळून थोडे, हे बघा छानपैकी. आणि इथं वरण केलेलं आहे छान मस्तपैकी. हो का, मस्त शेवग्याच्या शेंगा टाकून छान वरण बनवले. हो का. आणि इथं भाकरी पण बनवून घेतली चार पाच खाण्यासाठी, छान मऊ. हो का. आणि ह्यामध्ये भात घातले मी कुकरला, तुम्हाला दाखवते. हो का, गरम गरम छानपैकी मऊ लुसलुशीत छान भात बनवले. हो का.
हे बघा, छानपैकी सीताफळं आहेत. ह्यांच्या कामावरच्या मावशीनं दिल्यात. आणि हे खराब खराब मी इकडे कॅरी बॅगमध्ये ठेवलेले आहेत, जास्त पिकून तसं झाल्यात ते. आणि हे बघा, चार चांगले चांगले काढून ठेवले आहे बाजूला मी. हे जास्त पिकलेलं आहे, म्हणजे जास्त मऊ झाले. आणि हे थोडे थोडे आहेत, पण भरपूर पिकल्यात ते पण. पण जास्त तर हे अलीकडलंच झालेलं आहे हे. तरी कोणाकोणाला आवडतंय सीताफळ आणि कोण कोण खाल्लंय सांगा बरं कमेंटमध्ये. चला मग, आपले गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि कमेंट करा. बाय.